महाराष्ट्र राज्य पोलीस भरतीसाठी एकूण सतरा हजारपेक्षाही जास्त पदासाठी ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. तर शैक्षणिक पात्रता दहावी व बारावी आहे. यामध्ये विविध पाच पदे आहेत. पोलीस शिपाई, चालक, bandsman, S R P F आणि कारागृह पोलीस. तर यासाठी फॉर्म कसा भरायचा आहे याची सर्व माहिती ए टू झेड प्रोसेस या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. मी IRSHAD KHAN आपल्यासाठी अशीच व्हिडिओची माहिती आणत असतो. तर ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी सर्वप्रथम या वेबसाईटवर या. पोलीस भरतीसाठी ही वेबसाईट आहे. या वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्यानंतर बघा, हा वेबसाईटचा मुख्य पृष्ठ आहे. यामध्ये सर्वात प्रथम पहा अर्जासाठी सूचना दिलेली आहे. इथं अधिक माहितीवर क्लिक करून ही सर्व माहिती अति वाचून घ्या पूर्णपणे. तर पहा, अशा प्रकारची ही माहिती सर्व ओपन होईल. ही सर्व माहिती एकदा पूर्णपणे वाचून घ्या, त्यानंतर आपला फॉर्म भरायला सुरुवात करा. आणि त्याचप्रमाणे इथं खाली अजून एक महत्त्वाची सूचनासुद्धा इथं समोर दिलेली आहे. इथे क्लिक करून महत्त्वाची सूचनासुद्धा वाचून घ्या. यामध्ये बघा, ही सूचना दिलेली आहेत. त्यामध्ये तुमचं ते ईमेल I D वगैरे जे तुम्ही मोबाईल नंबर फॉर्म भरण्यासाठी वापरत आहात ते तुमचं रेग्युलरवाला वापरा, पुन्हा चेंज करू नका. कारण की यानंतर प्रत्येक जे माहिती येणार आहे तुमची भरतीची ते तुमच्या ईमेलवर आणि त्या मोबाईल रजिस्टर मोबाईल नंबरवर येईल. त्यासाठी तुमचा हा वैध ईमेल I D आणि मोबाईल नंबर वापरा. त्यानंतर बघा, इथं फॉर्म भरण्यासाठी तुमचं पहिले सर्वप्रथम इथं सर्वप्रथम इथं रजिस्ट्रेशन करावं लागेल. इथं नवीन नोंदणी करा याच्या या ऑप्शनवर क्लिक करा. याच्यानंतर बघा, इथं तुमचं इथं तुमचं ईमेल I D द्यायचं आहे. तर तुमचं वैध ईमेल I D चालूवाला जे रेग्युलर आहे ते ईमेल I D टाका. त्यानंतर बघा, पासवर्ड निव निवडा. ते जर तुम्हाला एक नवीन पासवर्ड ठेवायचा आहे तर ह्या प्रकारचा असा पासवर्ड असेल, ह्या प्रकारे हे फॉर्मेट पासवर्डचा आहे, त्यानुसार पासवर्ड सेट करा. त्यानंतर तुमचं इथं मोबाईल नंबर टाका. खाली इथं आता तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे इंग्रजीमध्ये. तर हे नाव तुमचं दहावीचं की मार्कशीट किंवा बारावीच्या मार्कशीटनुसार सेम टू सेम टाका. सरासरी तुमच्या बारावीच्या मार्कशीटनुसार टाका. आणि आपण जर दहावीवरलं पद भरत असाल तर दहावीच्या मार्कशीटनुसार हा नाव टाका.
त्यानंतर बघा खाली इथं देवनागरीमध्ये तुमचं मराठी नाव टाका. त्यानंतर इथं जेंडर सिलेक्ट करा आणि इथं तुमचा आधार कार्ड नंबर टाका. ठीक आहे. त्यानंतर इथं खाली एक ऑप्शन दिलेला आहे, इथं हे मी पूर्ण सूचना वाचली असं गृहीत धरून इथं राईट करा. त्यानंतर इथं खाली कॅप्चा टाका. त्यानंतर इथं रजिस्टर बटनावर क्लिक करा. त्यानंतर इथं एक ऑप्शन येईल तुम्हाला, please check your email verification link. तर याचा यानंतर तुम्हाला बघा हे तुमच्या ईमेलवर एक व्हेरिफिकेशन लिंक येईल, तिथून तुमची ईमेल I D तुम्हाला व्हेरीफाय करायची आहे. तर तुम्ही जे ईमेल I D टाकली होती ते ईमेल I D open करा. थोडा वेळ वेट करा, थोडा नंतर तुम्हाला ईमेलवर असं बघा ईमेल येईल. ईमेल जर तुमच्या इनबॉक्समध्ये दाखवत नसेल तर इथं स्पॅम फोल्डरमध्ये जाऊन बी तुम्ही चेक करू शकता. तर हा ईमेल आल्यावर नंतर तुम्हाला इथं हा व्हेरिफिकेशन ऑप्शन येते, हा व्हेरीफाय बटनवर क्लिक करा. थोडा वेट करा, ईमेल व्हायला थोडा वेळ लागू शकते. त्यानंतर बघा इथं तुमचं you are successfully register with Maharashtra State pol Police recruitment म्हणून असा मेसेज येईल, म्हणजे तुमची नोंदणी पूर्णपणे झालेली आहे. आता ओके करा. त्यानंतर बघा आपल्याला ह्या मुख्यपृष्ठावर वापस येणार यायचं आहे आणि इथं आपलं तुमचं ईमेल I D इथं लॉग इन करून तुमचा फॉर्म ओपन करायचा आहे. तोच ईमेल I D आणि तो पासवर्ड टाका, त्यांच्या खाली कॅप्चा टाका आणि लॉग इन करा. त्यानंतर बघा असं तुमचं इथं हा मुखपृष्ठ ओपन होईल. इथं तुमचं नाव दाखवाल, तुमचा मोबाईल नंबर आणि जेंडर वगैरे हा असा ऑप्शन येईल. तर अर्ज भरण्यासाठी भरण्यासाठी सर्वप्रथम इथं वर ऑप्शन दिलेला आहे अर्ज आणि छायाचित्र. त्याच्यामध्ये दोन ऑप्शन येतील, पदासाठी अर्ज करा आणि छायाचित्र अपलोड करा. तर सर्वप्रथम तुम्ही पदासाठी अर्ज करा या बटनवर क्लिक करा. त्यानंतर तुमचा हा फॉर्म ओपन होईल. तर या फॉर्ममध्ये बरे इथं तुमचं नाव लिहायचं आहे इंग्रजीमध्ये, हा नाव तुमच्या मार्कशीटनुसार लिहा. त्यानंतर खाली तुमच्या आईचं नाव लिहा मार्कशीटनुसार. त्यानंतर बघा इथं खाली पद, यामध्ये आता पाच पदे आहेत, तर तुम्ही प्रत्येक पदासाठी एक एक अर्ज करू शकता. तर सर्वप्रथम तुम्हाला कोणत्या पदासाठी अर्ज करायचा आहे तो पद निवडा आणि इथं घटक म्हणजे इथं तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये त्या पदासाठी अर्ज करायचा आहे तो जिल्हा निवडून घ्या. त्याआधी जाहिरातमध्ये जाऊन तुमच्या कास्टसाठी किंवा कॅटेगरीसाठी किती जागा आहे ते आधी पाहून घ्या. त्यानंतर इथं थोडंसं लोडिंग घेईल. त्यानंतर इथं पुढील पृष्ठावर क्लिक करा. इथं बघा इथं समांतर आरक्षणचा तपशील आहे. तर याच्यामध्ये तुमचे जे जे समांतर आरक्षण आहे ते ऑप्शन दिलेले आहेत. जसे तुम्ही नक्षलग्रस्त नक्षलग्रस्त सवलतीस पात्र आहे का, अंशकालीन आहात का, माजी सैनिक आहात का, भूकंपग्रस्त आहात का, होमगार्ड आहात का किंवा अनाथ आहात का, आणि इथं पात्र खेळ गुणवत्ताधारक खेळाडू आहात का, किंवा आपल्याकडे प्रकल्पग्रस्ताचं प्रमाणपत्र आहे आहे का, किंवा आपण पोलीस पाय पाल्य आरक्षणास पात्र आहात का, आणि आपण माजी सैनिक आणि आपण माजी सैनिकावर अवलंबून असलेला मुलगा, मुलगी किंवा पत्नी हे उमेदवार आहेत का, तर तुमचा योग्य तो ऑप्शन इथं निवडा. त्यानंतर बघा इथं खाली ऑप्शन दिलेला आहे की ज्या जात प्रवर्गातून अर्ज करू इच्छितो तो प्रवर्ग निवडा, म्हणजे तुम्हाला फॉर्म कोणत्या कॅटेगरीमधून भरायचा आहे किंवा ओपनमध्ये भरायचा आहे तो ऑप्शन इथे निवडा. कास्टमधून भरायचा असेल तर ते तुमचं इथं ऑप्शन इथे सगळे कॅटेगरी दिलेले आहेत, तर ते तुमचं ऑप्शन निवडा. आता इथं नंतर तुमचं जात प्रमाणपत्राची माहिती द्यायची आहे. खाली तुमच्या जात प्रमाणपत्रावरील जावा क्रमांक टाका. त्यानंतर तुम्ही जे जात प्रमाणपत्र काढलेले आहे त्याची दिनांक टाका. त्याच्यानंतर बघा इथं शिक्षण, इथं शिक्षणमध्ये तुम्हाला इथं बारावी निवडायचं आहे किंवा आपण बारावीचे बारावीऐवजी दुसरा कोणता डिप्लोमा वगैरे दिलेला आहे या पदासाठी जे पात्र आहेत ते ऑप्शन इथं तुम्हाला तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर बघा बारावी बारावीचा उत्तीर्ण प्रमाणपत्र जे असते त्याचा इथं तुम्हाला क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर बघा इथं खाली तुमची जिन जन्मदिनांक टाका. त्यानंतर इथं पुढील पृष्ठावर क्लिक करा. त्यानंतर बघा इथं तुमचा ॲड्रेस तपशील, तुमचा घराचा संपूर्ण पत्ता इथं द्यायचा आहे तुम्हाला. इथं तुमचं राज्य, जिल्हा, तालुका व गाव निवडा. त्यानंतर बघा तुमचा निवासी पत्ता व कायमचा पत्ता हा एकच आहे का, जर एकच असेल तर इथं की राईट करा किंवा वेगळा वेगळा असेल तर खाली तुमचं जे स्थायी पत्ता वेगळा असेल तर इथं वेगळा ॲड्रेस टाका. एकच असेल तर सेम इथं राईट करा, ते ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर पुढील पृष्ठावर क्लिक करा. यानंतर बघा इथं तुमचा आता इतर तपशील विचारला, त्यामध्ये सर्वात आधी तुमचं धर्म, त्यानंतर तुमची इथं जे कास्ट सर्टिफिकेट जात दिलेली आहे ती इथं जात टाका. त्यानंतर बघा इथं तुमच्या कास्ट सर्टिफिकेट जर पोट जातचा उल्लेख केला असेल तर ते सुद्धा तुम्ही इथं पोट जात तुमची टाकू शकता. त्यानंतर बघा इथं तुम्ही सैन्य दलामध्ये सीमेमध्ये आहेत का किंवा श-, ते इथं तुमचं ऑप्शन निवडा. त्यानंतर बघा महाराष्ट्र रहिवासीचे अधिवास, ते तुमचं अधिवास निवडायचं आहे, ते येस करायला लागेल तुम्हाला. त्यानंतर बघा इथं तुमचं जे अधिवास प्रमाणपत्र असते महाराष्ट्राचं, इथं त्या प्रमाणपत्राचा जावा क्रमांक आणि दिनांक टाकायचा आहे, तो टाकून घ्या. त्यानंतर बघा इथं कर्नाटकाचे आदिवासी आहात का हे ऑप्शन निवडायचं आहे, ते इथं येस केल्यावर इथं ऑटोमॅटिक खाली नो ऑप्शन येऊन जाईल, तुमचा योग्य पर्याय निवडा. त्यानंतर बघा मागच्या पेजमध्ये आपण जे सा-, समांतर आरक्षण होय नाही केले होतं, तर ज्यांनी इथं येस केलं असेल तर इथं ऑटोमॅटिक ते ऑप्शन येईल. तिथं येस केल्यानंतर तो तुम्हाला त्याचा जे जसं प्र प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त वगैरे असतील तर इथं तुम्हाला इथं त्याची माहिती विचारेल, जसं जावा क्रमांक, प्रमाणपत्राचा आणि दिनांक, तो तुम्हाला इथं टाकायला लागेल. ज्यांनी नाही केलं त्यांना हा ब्लँक येईल, तो ऑप्शन तुम्हाला सोडून द्यायला लागेल. त्यानंतर बघा आहे महत्त्वाचा ऑप्शन नॉन क्रिमिलेयर, इथं तुमचं जे candidate O B C, S B C, V J N T आणि ओपन कॅटेगरीमधील महिला आहेत, जे महिला आरक्षण घेणार आहेत तर त्यांना हा नॉन क्रिमिनल जोडा लागते. त्यासाठी तुम्हाला इथं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटची माहिती द्यायला लागेल.
तर एवढ्या कॅटेगरी कॅ कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना हा ऑप्शन येस करायला लागेल. त्यानंतर इथं तुम्हाला बघा नॉन क्रिमिनलचं प्रमाणपत्र विचारलेलं आहे, ते तुम्हाला मा नॉन क्रिमिनल प्रमाणपत्राची डिटेल द्यायला लागेल. त्यामध्ये तुमचा जावक क्रमांक टाकायचा आहे आणि जावक आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढलेली तारीख टाकायची आहे. त्यानंतर बघा पोलीस पदासाठी जे शैक्षणिक अर्हता आणि शारीरिक अर्हता असते ते तुम्ही पूर्ण केलेले आहे असं विचारले काय, तिथं तुम्हाला ते दोन्ही ऑप्शन होय करावं लागेल. त्यानंतर आता खाली ऑप्शन बघा तुमच्याकडे एन सी सी प्रमाणपत्र वगैरे आहे का ते ऑप्शन विचारलेलं आहे सी ग्रेडचा, तर असल्यास येस करा अन्यथा नो करा. आणि तुमचं आपल्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स ऑप्शन आहे का, म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्स परवाना काढलेला आहे का ते विचारलेलं आहे. तुमचं योग्य पर्याय निवडा असेल तर हे करा. त्यानंतर बघा आपल्याकडे आपणाकडे M S C I T certificate वगैरे जे कोर्स असते संगणक हाताळणीसाठी, तर तसा तुमचा कोणता कोर्स केलेला आहे का, असल्यास यस करा नाही तर नो करा. त्यानंतर खाली आहे आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य आहेत का, ते तुमचा योग्य पर्याय निवडा आणि खाली पुढील पृष्ठ या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर बघा इथं तुमचा शैक्षणिक तपशील द्यायचा आहे, त्यामध्ये तुमची शैक्षणिक अर्हता, इथं तुमची बारावीची डिटेल, जे तुम्ही दहावीवर फॉर्म भरला असेल तर दहावीचे इथं इथं ऑप्शन येईल किंवा बारावीचं पद भरत असेल तर बारावीचं ऑप्शन येईल. त्यानंतर बघा इथं तुमचं मंडळाचं नाव, म्हणजे तुम्ही जे दहावी किंवा बारावी तुमचे जे पास झालेले आहेत ते तुम्ही कोणत्या बोर्डातून झालेले आहे, जसं C B S E board, Maharashtra state board किंवा इतर बोर्डाने झालेले आहे, तो बोर्डाचं नाव इथं पूर्ण टाकायचं आहे, तुमच्या मार्कशीटवर दिलेले असते. ठीक आहे. त्यानंतर इथं उत्तीर्णमध्ये इथं पास ऑप्शन निवडा आणि इथं तुम्ही कोणत्या वर्षी बारावी पास झालेला आहे तो ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर इथं तुमचे मार्क टाकायचे आहे, तुम्ही बारावीमध्ये किती गुण प्राप्त केलेले आहेत आणि एकूण गुण किती आहेत. त्यानंतर बघा ग्रॅज्युएशनचं माहिती विचारलं, आपण जर B A, B com, B S C किंवा कोणतेही ग्रॅज्युएशन केलं असेल, जर पास असेल तर इथं होय निवडा, नाही झाला असेल तर इथं नाही करून टाका. जर आपण हो केला असेल तर तुमचे ते कॅटेगरी म्हणजे ते फील्ड विचाराल कोणत्या शाखेतून आपण ग्रॅज्युएशन केलेलं आहे ते इथं तुमचं ऑप्शन योग्य ऑप्शन निवडा. त्यानंतर जर पोस्ट ग्रॅज्युएशन जर पास असेल तर ते तसं सेम टू सेम ते माहिती तुम्हाला द्यायची आहे. जर पास असेल तर होय निवडा, नाहीतर नाही निवडा. यानंतर हा बघा हा लास्टचा ऑप्शन आहे, याच्यामध्ये हा तुमच्या इच्छेनुसार असते. याच्यामध्ये दिलेला आहे की पोलीस शिपाई पदासाठी पात्र आहात, परंतु अंतिम निवड यादीत निवड झाली नाही तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांच्या आस्थापनेवर मुलाखत घेऊन करार पद्धतीने तुम्ही काम करण्यास इच्छुक आहात का, हे तुमचे ऐच्छिक आहे, तर तुम्ही यस निवडू शकता. किंवा तुम्हाला काम जर करायचं नसेल करा कंत्राटी पदावर तर तुम्ही नो नाही पण ऑप्शन घेऊ शकता. सरासरी हो केली तरी चालते, काय प्रॉब्लेम नाही.
त्यानंतर बघा इथं खाली प्रतिज्ञापत्र लिहिले आहे, हे प्रतिज्ञापत्र पूर्ण वाचून घ्या. त्यानंतर इथं राईट करा आणि इथं सर्वात महत्त्वाचं बघा, पहिले सर्वात प्रथम अर्जाचे पूर्व पूर्वदृश्य हा इथं बटन दिलेलं आहे. तर फॉर्म सबमिट करण्याआधी अर्जाचं पूर्वदृश्य पूर्वदृश्य पाहून घ्या. बघा इथं तुमची पूर्ण संपूर्ण माहिती दिलेली आहे. ही संपूर्ण माहिती एकदा पूर्णपणे वाचून घ्या, बरोबर आहे का चेक करून घ्या. याच्यामध्ये जर काही बदल असेल तर इथं तुम्ही मागील पृष्ठ या बटनावर जाऊन ते दुरुस्त करून घेऊ शकता आणि सगळं बरोबर असल्यावर इथं जतन करा इथं ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट होईल. एकदा सबमिट केल्यावर तुमच्या माहितीमध्ये कोणतेही बदल करता येणार नाही, त्यासाठी आधी पूर्ण फॉर्म तुमचा चेक करून घ्या. त्यानंतर ओके बटनावर क्लिक करा. ठीक आहे. त्यानंतर बघा तुम्हाला असा ऑप्शन येईल, यशस आपला अर्ज यशस्वीरित्या अर्ज केला आहे आपण, हा तुमचा टोकन क्रमांकसुद्धा येईल आणि तुम्हाला एक मोबाईलवर मेसेजसुद्धा येईल. त्यानंतर इथं ओके करा. बघा यानंतर तुमच्या तुम्ही जे पदासाठी अर्ज केलेला आहे तर ते पूर्ण खाली इथं ऑप्शन येईल. तर तुम्हाला अजून दुसऱ्या पदासाठी जर ऑप्शन करा फॉर्म भरायचा असेल तर बस सेम यानुसार इथं पदासाठी अर्ज करा इथं ऑप्शन जायचं आहे तुम्हाला. आणि इथून असे तुमचे हे नाव, तुमच्या वडिलाचं नाव, आईचं नाव टाकायचं आहे. अजून यानुसार तुम्हाला आधी जे पद भरलं आता दुसरं पद इथं निवडायचं, त्यानंतर हा घटक भरायचा आणि मागे जी आपण माहिती टाकली तशी सेम टू सेम माहितीसुद्धा याच फॉर्ममध्ये अशी विचारली जाईल. हा पूर्ण फॉर्म अशाच प्रकारे भरून घ्या. ते फॉर्म भरल्यानंतर तुमचे खाली अजून एक दुसऱ्या फॉर्मची एंट्री दिसेल तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला बघा तुमचे फोटो आणि साईन अपलोड करायचा आहे. तर ह्याच ऑप्शनमध्ये इथंशी वरती अर्ज आणि छायाचित्र ऑप्शनमध्ये दुसऱ्या नंबरचं ऑप्शन आहे छायाचित्र आणि स्वाक्षरी, इथं जाऊन तुम्हाला तुमचा फोटो आणि साईन अपलोड करायचा आहे. बघा हा हा ऑप्शन तुम्हाला इथं ओपन आहे, तर इथं तुमचं छायाचित्र अपलोड करा, इथं क्लिक करा. यानंतर हे, हे सगळं व-, जे फोटोचं क्लॅरिटी आहे ते पाहून घ्या, याच्याशिवाय तुमची फोटो साईन अपलोड होणार नाही. फोटो जी जे, जे तुमची फोटो आहे ते जे पी जी फॉर्मॅटमध्ये किंवा पी एन जी फॉर्मॅटमध्ये असली पाहिजे आणि फोटोची साईज पाच के बी ते वीस के बी असली पाहिजे आणि फोटोची लांबी रुंदी हे समोर दिलेल्याप्रमाणे असली पाहिजे. जी रुंदी आहे एकशे साठ पिक् पिक्सलपर्यंत घ्या आणि उंची दोनशे ते दोनशे बारा पिक्सलपर्यंत घ्या. हे फोटो साईन तुम्हाला जर करा करता येत नसेल, याबद्दल तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करा, या यासाठी मी वेगळ्या व्हिडिओ बनवणार. तर यासाठी बघा इथं चूज ऑप्शन इथं वर दिलेला आहे, इथं क्लिक करून तुमचे फोटो अपलोड करून घ्या आणि त्यानंतर इथं लाल बटन आहे अपलोडचा, इथं क्लिक करा. हे मी फोटो साईनची साईज करून ठेवलेली आहे.
बघा, इथं तुमचा हा प्रिव्ह्यू होईल. साईज बरोबर असला इथं प्रिव्ह्यू येईल. जर तुम्ही साईज जर बरोबर क्रॉप नसेल केलं तर तुम्हाला एक एरर दाखवेल. ठीक आहे, यानंतर तुमचा हा सेव्ह करा फोटोवर क्लिक करा, तुमचा फोटो हा सेव्ह होऊन जाईल. ह्याच पद्धतीने तुमचं सिग्नेचरसुद्धा याच पद्धतीने अपलोड करून घ्या. सिग्नेचरची सुद्धा इथं क्रायटेरिया दिलेला आहे पाच ते वीस के बीपर्यंत. J P G P N G असली पाहिजे आणि त्याची रुंदी दोनशे छप्पन पिक्सल तर उंची चौसष्ट पिक्सलपर्यंत असली पाहिजे. साईनसुद्धा याप्रमाणे अपलोड करून घ्या. ठीक आहे, त्यानंतर इथं बॅकचा ऑप्शन येतं, बॅक ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर बघा इथं तुमचे जे तुम्ही अर्ज भरलेला आहे इथं अर्ज येईल. आता यानंतर तुम्हाला अर्जाची पेमेंट करायची आहे, म्हणजे त्याचे शुल्क भरायचं आहे. ते तर पे नाव बटनावर क्लिक करा. इथून तुम्हाला अर्जाची फी भरायची आहे. इथं तुम्हाला टोकन क्रमांक दिसेल, इथं पुढे जा बटनावर क्लिक करा. त्यानंतर इथं ऑनलाईन भरणा या ऑप्शनवर क्लिक करा आणि खाली कॅप्चा टाका आणि सबमिट बटनावर क्लिक करा. ठीक आहे, यानंतर तुम्हाला खूप सारे ऑप्शन आहे, wallet option, net banking, credit card किंवा फोनपे वगैरे करायचं असेल तुम्ही हा क्रेडिट ऑब्लिक डेबिट ऑप्शनमध्ये जाऊन इथं हे खालून तुम्हाला अजून दुसरे ऑप्शन ओपन होतील, ते तुम्ही तुमच्या फोनपेवरून बी तुम्ही पेमेंट करू शकता. त्यानंतर बघा तुमचा असा हा पेमेंट गेटवे ओपन होईल. त्यामध्ये इथं तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहे, credit card, debit card, Q R code वगैरे. ते इथून तुमची तुमच्याकडे जे ऑप्शन अवेलेबल आहे त्याच्यावरून क्लिक करून तुम्ही पेमेंट करू शकता. तर ते क्यू आर कोडवर सोपं जाते, तर क्यू आर कोडवरून तुम्ही पेमेंट करू शकता. बघा हा ऑप्शन तुम्हाला असा क्यू आर कोड येईल. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरून क्यू आर कोड स्कॅन करा, तुमची पेमेंट होऊन जाईल. हा पेमेंट झाल्यानंतर पुन्हा एकदा लॉग इन करा. बघा त्यानंतर इथं तुमचे पेमेंट इथं स्टेटस दाखवाल, इथं थोडा वेळ बी लागू शकते. पेमेंट झाल्यानंतर इथं तुमची पेमेंट कंप्लीट दाखवाल, तुम्हाला एक पावती बी येईल. त्यानंतर तुम्ही इथं प्रिंट ॲप्लिकेशनमधून तुमचा फॉर्म प्रिंट करू शकता आणि रिसिप्टमधून तुमची पेमेंटची पावतीसुद्धा तुम्ही प्रिंट काढून घेऊ शकता. तर दोन्ही प्रिंट काढून घ्या, हे पुन्हा तुम्हाला भरतीच्या वेळेस लागते. प्रिंट ॲप्लिकेशन बी करून घ्या आणि तुमचं रिसिप्ट बी काढून घ्या. या प्रकारे तुम्ही दुसरे जे तुमचे पोस्ट आहे ते एकापेक्षा जास्त अर्ज भरले असतील अलग अलग पदासाठी तर त्याची सेम तुम्ही पेमेंट करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. मी IRSHAD KHAN नेहमीच आपल्यासाठी अशीच व्हिडिओ आणत असतो.